नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते आहे. आज आपण पाहणार आहोत ती खूप साधी, खूपच साधी रेसिपी आहे. काहीच मसाले नाही, काही नाही. ही रेसिपी आहे ज्वारी आणि फुटाणे, ज्वारी फुटाणे, फोडणीचे ज्वारी फुटाणे. तर बघूया आपण ज्वारीच्या लाह्या आणि फुटाणे यांना फोडणी द्यायची आहे. ही रेसिपी अशी आहे की आमच्या लहानपणी घरामध्ये चार वयवर्ष चार ते सात या दरम्यान जी मुलं असतील त्यांना हा ज्वारीच्या लाह्या आणि फुटाणे यांना फोडणी देऊन खायला देत असत. एकतर मुलांची हाडं मजबूत होतात, ब्रेनसाठी या लाह्या आणि फुटाणे दोन्ही चांगले आहेत. शिवाय त्यांचे दात आलेले असतात, ते दात मजबूत होतात. खेळणं, चपळता, डायजेशन या सगळ्या गोष्टीसाठी त्या मुलांना खिसे भरभरून लाह्या द्यायच्या. पूर्वी फ्रॉकला, चड्डीला खिसे असायचे मुलांच्या आणि त्याच्यामध्ये या लाह्यांचा चिवडा भरून आम्ही खात होतो. म्हणजे मी पण माझ्या मुलींना पण दिलेलं आहे. तर बघूया आपण, चला मग किचनमध्ये. तर हा जो काही फोडणीचे जे लाह्या आणि फुटाणे करायचे आहेत, तर या माझ्याकडे लाह्या आहेत, ज्वारीच्या लाह्या, आणि हे माझ्याकडे फुटाणे आहेत. ते काळे चणे जे मोठे असतात त्याला भट्टीत भाजतात आणि मग हे सोलून मी निवडून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काहीही जास्त टाकायचं नाही आहे. अक्षरशः एक दहा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. मी कढई ठेवली आहे, फक्त एवढंच आहे की ह्या ज्या फोडणीच्या लाह्या करतात यामध्ये तूप टाकतात, त्यामुळे मी आता थोडंसं तूप घेणार आहे. थोडं जास्त लागतं कारण लाह्यांना एवढं काही बसत नाही आहे. म्हणजे मुरमुरे किंवा पोह्यांवर जसं तेलाची फोडणी बसते तशी ती लाह्यांवर बसत नाही. एक फक्त हा एवढाच एक याच्यातला बॅकलॉग आहे. पण ते पूर्वी अशा तसराळ्यासारख्या कढया असायच्या, त्याच्यामध्ये करत आणि त्याच्यावर ते वरून तूप तुपाची फोडणी टाकत. पण आपण आता ही छोटी कढई आहे तर ह्याच्यामध्ये हे असंच तूप घेणार आहोत. आपल्याला बाकीचं काही टाकायचं नाही, आपल्याला टाकायचं आहे फक्त जिरं. आता हे तूप थोडंसं गरम होऊ देते, मग त्याच्यामध्ये जिरं टाकते, हळद आणि हिंग, तिखट वगैरे पण टाकायचं नाही. आणि मग त्याच्यामध्ये मुलांना खाण्यासाठी हे थोडेसे दाणे आणि हे फुटाणे. झाल्या माझ्या फोडणीच्या लाह्या फुटाणे, म्हणजे याला हेच नाव असायचं, फोडणीची लाह्या फुटाणे. प्रवासात सुद्धा म्हातारी माणसं हे आपल्याबरोबर ठेवत असत आणि मग तो सगळ्यांना फोडणीच्या लाह्या फुटाणे देत असत. पूर्वी बायका नऊवारी नेसायच्या तर त्यांना तो ओचा असायचा, त्या ओचामध्ये सुद्धा या लाह्या फुटाणे भरलेले असत, भलेही त्याला फोडणी देऊ की नाही देऊ.
पण ते खात असत. आता अशा प्रकारे मी तुम्हाला आज हे करून दाखवते, कारण आता हल्ली काय होत आहे की वेगळ्या पद्धतीने मुलं जगतायत. पिझ्झा, चॉकलेट किंवा मग पाकिटमधलंच पण डाएट फूड मुलांना दिलं जातं. पण हे आपलं ओरिजिनल अस्सल भारतीय डाएट फूड आहे हे माहीत नाही. हे फक्त मुलांसाठीच नाही आहे, तर जी मुलं यंग मुलं स्ट्रिक्ट डाएटवर आहे त्यांनीसुद्धा हे खायला पाहिजे, मुलींनीसुद्धा हे खायला पाहिजे. बस झालं. आता मी हिंग टाकला आणि मी एवढीच हळद याच्यामध्ये टाकते. मी गॅस कमी केला आहे आणि आता थोडंसं मीठ मी याच्यातच टाकणार आहे. तसं तर फुटाण्यांना लाह्यांना काही मीठ वगैरे नसतं, पण तोंडाला चव यावी <coughs> म्हणून मी हे अर्धा चमचा मीठ तेला तुपात टाकते. आता या थोड्या लाह्या मी यामध्ये घालून घेणार आहे. लाह्या घातल्या, यातले थोडेच फुटाणे मी घालणार आहे आणि यातले थोडे शेंगदाणे. आता आपण याला हलवू. होतात त्या लाह्या पिवळ्या, पण म्हणजे असं थोडंसं तूपही जास्त लागतं याला. तर मग डाएटवाले म्हणतील मग काय तुम्ही तूप टाकलं. अरे पण ट्वेंटी पर्सेंट आपल्याला याची जरूर असते फॅटची, नाहीतर मग लवकरच आर्थरायटिस होतो. तर म्हणून ट्वेंटी पर्सेंट आपल्याला फॅट हवं, फिफ्टी पर्सेंट आपल्याला कार्ब हवं आणि थर्टी पर्सेंट आपल्याला प्रोटीन, फायबर्स, मिनरल्स आणि व्हायटामिन्स हवे. तर बघा आता माझा हा मस्तपैकी सुंदर असा आणि ओरिजिनल अस्सल भारतीय डाएट चिवडा तयार झाला. ना मी याच्यात तिखट टाकलं, ना मिरच्या टाकल्या, ना कढीपत्ता टाकलं. फक्त काय फुटाणे आणि शेंगदाणे खातात. मग थोडंसं ते पोटाला पटकन डाएट व्हावं, डायजेस्ट व्हावं म्हणून मग त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकला. बस हिंग आणि हळद. आणि मग हे एक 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 दाणा वेचून मुलं मस्त खातात. अगदी त्यांच्या खिशांमध्ये किंवा डब्यामध्ये, हल्ली तर आता ते डबे बिबे खूप फॅशन, तर तशातही दिलं तरी चालेल. आणि हा आजच्या मुलांना हा एक नवा वेगळा खाऊ होईल, अरे हे काहीतरी वेगळं दिलं आहे. तर बघा मग आपला हा गॅस बंद करते. आपला फोडणीच्या लाह्या फुटाणे तयार झालेले आहेत आणि आता ते मी तुम्हाला दाखवते, कारण मी खरंच यात काहीच टाकलेलं नाही आणि मी काही केलेलं नाही. मी फक्त मुलांना खाण्यासाठी एक बढिया चिवडा पाहिजे आणि जे लोक स्ट्रिक्ट डाएटवर आहेत त्यांनीसुद्धा हे खायचं, कारण काय आहे ते लोक व्यायाम करतात, जिमला जातात, मग त्यांच्यासाठी हे खरोखरच छान आहे.
आणि खायला अतिशय चविष्ट लागतं बरं का. आता तुम्ही म्हणाल हे असं काय, तर त्याच्यात त्या लाह्यांची चव, ज्वारीच्या लाह्यांची चव फारच येते. एक तर ज्वारी ग्लुटन फ्री आहे आणि ज्वारीच्या लाह्यांची चव फार सुंदर लागते. तर बघा आपला हा फोडणीच्या लाह्या फुटाणे आपले तयार झालेले आहेत. मी तुम्हाला अशा मध्ये मध्ये काही काही डाएट रेसिपी दाखवत असते, तर आज मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली. आता याच्यात मला सजवायसारखं काहीच नाही आहे, मी फक्त तुम्हाला हे असं दाखवते, पण हे खायला खूप सुरेख लागतं. माझ्या वयाच्या ज्या बायका असतील ना त्यांनी कदाचित लहानपणी खाल्लं असेल. आता मला त्रेसष्ट पूर्ण आहे आणि चौसष्टावं आहे, तर म्हणजे जे sixty one, fifty nine, fifty eight असे बॉन्ड्स आहेत त्यांनी हे जरूर खाल्लं असेल. बघा आता किती छान दिसते, मी जवळून पण तुम्हाला दाखवते. खूप छान आपली रेसिपी तयार झाली आहे, खूपच छान. आणि ही खरोखरच अतिशय टेस्टी आणि खूप लाळ सुटते तोंडात जेव्हा आपण हे चावून खातो तेव्हा. धन्यवाद. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल आजची, खूप साधी सोपी छोटूशी, काहीच नाही. मुख्य म्हणजे या लाह्या मिळतात का तुमच्या इथे हे बघा, तुमच्या एरियात मिळतात का हे बघा. खूप ठिकाणी हल्ली ज्वारीच्या लाह्या म्हटल्यानंतर कुठेतरी बाजारात जावं लागतं आणि मग तिथे या ज्वारीच्या लाह्या आपल्याला खायला मिळतात. मी आताच तुम्हाला म्हटलं, जे लोक स्ट्रिक्ट डाएटवर आहेत ना त्यांनी हे भरपूर खायला पाहिजे. दोन दोन प्लेट जरी त्यांनी हे खाल्लं ना तरी ते व्यायाम करून येऊ शकतात. आल्यावर एक ग्लासभर दूध पिलं तरीही त्यांना भूक लागणार नाही. त्यांना जे काही साधायचं आहे, आपल्या शरीरावरचं विशिष्ट ठिकाणावरचं मांस कमी करायचं आहे, त्या लोकांनी हे जरूर खावं. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा. या रेसिपीबद्दल विशेषतः तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी तुम्हाला खूप छान सांगू शकते. दहा मिनिटाच्या व्हिडिओत ते होणार नाही, फक्त मी तुम्हाला ओळख करून दिली. आपलं अस्सल भारतीय संस्कृतीमधलं अस्सल अस्सल डाएट फूड, तिखट नाही, थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे, काही मसाले नाही, कढीपत्ता नाही, मिरची नाही, लिमसट नाही, साखर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आणि तरीही ते छान लागतं. का? तर लाह्या भट्टीत फोडलेल्या असतात चुलीवर. चुलीवरचं तर आपल्याला मिळतच नाही खायला. फुटाणे भट्टीत याच्यावर फोडलेले असतात, त्यामुळे ते खूप छान खमंग लागतात. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.